कोल्हापूरमधून मोठी बातमी समोर येते. उभ्या असलेल्या ऑल्टो कारला कंटेनर आयशरची धडक दिली असून त्यामध्ये कारचे मोठे नुकसान झाले आहे. आता काही वेळापूर्वी आजरा बसस्थानकाजवळील हॉटेल मॉर्निंग स्टार समोर भीषण अपघात घडला आहे. रात्री साडेअकरा वाजण्याच्या सुमारास कंटेनर आणि उभी असलेली ऑल्टो कार यामध्ये जोरदार धडक झाली. मिळालेल्या माहितीनुसार बाळुमामा देवदर्शन करून परतत असताना हा अपघात झाला. कंटेनर चालक झोपेत गेल्यामुळे वाहनावरील ताबा सुटल्याचे सांगितले जात आहे. या अपघातात ऑल्टो कारचा आणि स्प्लेंडर मोटारसायकलचा चक्काचूर झाला आहे. या धडकेत कारमधील चार जण गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने गडहिंग्लज येथील हत्तरगी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. परिसरात एकच खळबळ उडाली असून पोलीस घटनास्थळी दाखल होऊन तपास करत आहेत.
अबे लोका मरी तुम्ही तुम्हाला आज.
अबे लोका मरी तुम्ही तुम्हाला आज.
त्यामुळे झाला म्हणजे गाडी वरून आली, ती आंबोलीवरून गाडी येत होती. मग ह्या सर्कलला मॉर्निंग स्टारच्या साईडला एक गाडी उभी होती, चेकिंग चालू होतं वाटतं पोलिसांचं. मग ती गाडी फोर व्हीलर उभी होती, बाहेरून आली होती, तिची चेकिंग चालू होती. मग वरून त्या गाडीला ब्रेक फेल झालता का ड्रायव्हर चुकी होती काय माहिती नाही आपल्याला. आता पोलीस त्यांचा तपास करत आहेत. परंतु आता ती गाडीमध्ये आहेत तर चौघजण होती त्या गाडीमध्ये, आल्टो होती एट हंड्रेड त्याच्यामध्ये. मग त्यांना आता चौघांना आता आम्ही सगळ्यांनी सर्वजण आहेत, आम्ही सर्वांनी त्यांना बाहेर काढून हॉस्पिटलला गेलेले आहेत त्यांनी. मग आता ह्याचा पुढचा पोलीस हे करत आहेत.